आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड साहेब, सन्मान्य शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष गणेशजी धात्रक साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले समाजवादी पार्टीचे नेते मुस्तकीन डिग्निटी साहेब, सन्माननीय दशरथ बापू निकम, सन्माननीय तालु काँग्रेस पक्षाचे Malegaon तालुका अध्यक्ष शरदजी खैरनार, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते काशीनाथजी पवार साहेब, सन्माननीय आखाडे साहेब, सन्माननीय लखीजी खैरनार, व्यासपीठावर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष श्रीयुत विनोदजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास व इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले Malegaon बाह्यचे सर्व सरपंच, उपसर उपसरपंच, त्याचप्रमाणे ग्रामपालिकेतील सर्व सदस्य आणि आमच्या सरपंच महिला भगिनी, उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी मनापासून आदरणीय अद्वय आबा हिरे यांचं अभिनंदन करते की पंधरा दिवसांपूर्वी ते आपल्या Malegaonमध्ये आले आणि तेव्हापासून विविध मिटिंगा असतील, त्याचप्रमाणे दौरे असतील, त्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे. अनेक सरपंच बांधवांनी त्यांच्याकडे तक्रारी केल्या, कामकाजाच्या संदर्भामध्ये अडीअडचणी सांगितल्या आणि म्हणून सर्व माल्या Malegaon ग्रामीण भागातील जे काही सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, त्यांची सगळ्यांची या ठिकाणी त्यांनी परिषद बोलवलेली आहे. खरं तर आपल्या तालुका राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सन्मान्य त्यांनी अधिकाऱ्यांना त्यांच्या लेटर हेडवरती पत्र दिलं होतं, परंतु ते उपस्थित या ठिकाणी राहिले नाही. ही खेदाची बाब आहे, कारण आपल्या ज्या काही तक्रारी आहेत त्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्यानंतर त्यांना देखील समजल्या पाहिजे. परंतु निश्चितपणे आपण त्यांना विचारू, इथून पुढे अशी चूक होता कामा नये. मला खरं तर माहीत नाही, आपण अधिकाऱ्यांना बोलवलं नाही तर मी स्वतः त्या ठिकाणी त्यांना पत्र दिलं असतं, फोन केला असता.
अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आबा आपण आयोजित केलेला आहे. अनेक सरपंच उपसरपंच बांधवांनी त्यांच्या व्यथा या ठिकाणी सांगितलेल्या आहेत आणि त्यांना न्याय मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. शिरीष भाऊंनी पण सांगितलं की दोन महिने आपण थांबू आणि दोन महिन्यानंतर निश्चितपणे परिवर्तन हे होणार आहे. आणि मला देखील या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे राज्यामध्ये महाविकास आणि इंडिया आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. आणि Malegaon बाह्य असेल, Malegaon मध्य असेल आणि नाशिक जिल्ह्यातील तालुके आहेत त्याच्यामधून महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी निवडून येणार आहेत, कारण ही आपल्याला काळाची गरज आहे. महाविकास आघाडीचा आमदार आणि महाविकास आघाडीचा खासदार जर असला आणि आपली सत्ता जर असली तर निश्चितपणे जे काही आपल्याला कामकाज करायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला अडचण येणार नाही, दबावतंत्र राहणार नाही, दहशत राहणार नाही. राहुलजी गांधींनी सांगितलंय डरो मत. त्यांनी संपूर्ण देशामध्ये भारत जोडो यात्रा केली, भारत जोडो न्याय यात्रा केली. थोड्या जागांनी केंद्रामध्ये इंडिया आघाडी महाविकास आघाडीची सत्ता आली नाही, परंतु भविष्यात निश्चितपणे आपल्याला चांगले दिवस येतील आणि हे आपल्या हातात आहे. आता फक्त दोन महिने राहिलेले आहेत. आपण आजपासूनच ठरवलं पाहिजे की आपल्या मतदारसंघातून विशेषतः Malegaon मध्य असेल आणि Malegaon बाह्य असेल, Malegaon बाह्यचे आदरणीय अद्वय आबा हिरे यांनी त्या दिवशी ज्यावेळी मालेगावमध्ये प्रवेश झाला त्याचवेळी त्यांनी सांगितलं की मी आलेलो आहे, मी उभा राहणार आहे, मी लढणार आहे. आणि त्यांना आपल्या सर्वांची साथ ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी गरजेची आहे. त्या दृष्टिकोनातून आपण कुणाचीही वाट न बघता आपापल्या परीने आपण प्रचार केला पाहिजे, सगळ्यांना सांगितलं पाहिजे. कारण आपल्याला कल्पना आहे समोर जी काही नीती वापरतात निवडणुकीमध्ये त्याला आपण बळी जायचं नाही.
कारण कोणी दोनशे दिलेत, कोणी तीनशे दिले, ते काही पुरत नाही. आणि आता ही जी काही निवडणूक, याचं कारण म्हणजे सर्वेमध्ये त्यांच्या विरोधात रिपोर्ट आहे. पण तुम्ही कितीही लांबणीवरती निवडणूक तुम्ही जरी टाकली तरी महाविकास आघाडीची सत्ता ही राज्यात येणार आहे, याबाबत मला ती मात्र देखील शंका वाटत नाही. आपण सर्व या ठिकाणी सरपंच उपसरपंच आहात. महात्मा गांधींचं स्वप्न होतं की शहराकडून गावाकडे गेलं पाहिजे आणि जे काही ग्रामपंचायत आहे तिला अधिकार दिले पाहिजे. परंतु आपण बघतो की आता आमचे एक बांधव सरपंच त्यांनी सांगितलं की ताईंना मी पत्र दिलं ग्रामसेवकाच्या बदलीचं आणि ताईंनी मला पत्र दिलं नाही. पत्र माझं तयार आहे, मी यांना शिरीष भाऊंना दाखवलेलं आहे. जर ग्रामपंचायत ग्रामसेवकाच्या बदलीचं पत्र आपल्याला खासदारांना द्यावं लागत असेल तर हे जे प्रशासन आहे हे प्रशासन काय काम करतं? मला दोन तीन पत्र त्या ठिकाणी आलेले आहेत, निवेदन. मला अधिकाऱ्यांना बोलून संबंधित आपले जे सरपंच असतील किंवा जे पदाधिकारी असतील त्यांना बोलून की तुमच्याकडे यांनी तक्रार केली आणि तुम्ही त्या तक्रारींचं निव निवारण का नाही केलं, त्यांना का खासदारांना पत्र द्यावं लागलं, याचा जाब मला आपल्याला त्यांना विचारायचा आहे. कारण ही सिस्टीम जी आहे ही सिस्टीम जर आपण बदलली नाही तर त्यांना अशाच सवयी लागतील आणि त्यामुळे आपण तुम्ही समजून घ्या. कारण साधे साधे म्हणजे महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, ती देखील कामं जर खासदारांकडे येत असतील, आमदारांकडे येत असतील तर मग हे प्रशासन काय करतं? महानगरपालिका आयुक्त असतील, महसूल कार्यालय असेल, पोलीस विभाग असेल, सगळीकडे आपण जे काही आपले महाविकास आघाडीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या समवेत मिटिंगा घेतल्या, त्यांनी देखील त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले आणि आपण ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. परवा बागलाणला हरणबारी आणि केळझर जे काही धरण आहे त्याची पाहणी केली, तत्पूर्वी आपण मिटिंग घेतली. त्या मिटिंगचं पत्र मी कलेक्टर साहेबांना नाशिकला दिलं होतं आणि त्या मिटिंगला जवळजवळ अडतीस अधिकारी उपस्थित होते आणि मिटिंगचे मुख्य प्रश्न झाल्यानंतर जे जे काही माझ्याकडे निवेदन आले होते ते एक एक निवेदन वाचून त्या अधिकाऱ्यांकडून आपण जे नागरिक होते त्यांच्या ज्या समस्या होत्या त्याचं निराकरण केलेलं आहे. ज्या काही अडीअडचणी आहेत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि इथून पुढे आबा आपण देखील जे काही आपले सरपंच उपसरपंच बांधव असतील आपण अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग घेऊ आणि त्यांचे जे पण काही प्रश्न आहेत ते निश्चितपणे मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु ही जी सिस्टीम आहे ही आपल्याला बदलायची आहे, सुधारायची आहे आणि सरपंचांचे जे काही अधिकार आहे, जे काही हक्क आहेत, त्यांचा जो काही निधी आहे त्या निधीतून निश्चितपणे आपल्याला चांगले कामं करायचे आहेत. भविष्यात आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, त्या माध्यमातून पण आपण त्या ठिकाणी मदत करू. परंतु आबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की एका आमदाराला एका विधानसभा मतदारसंघासाठी पाच कोटी आणि एका खासदाराला सहा विधानसभा मतदारसंघासाठी देखील पाच कोटी निधी आहे. त्यामुळे आपण त्या ठिकाणी काय कामं करायचे, म्हणजे एका खा आमदार आपल्या विधानसभा मतदारसंघासाठी फक्त सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये निधी आपल्याला मिळतो. परंतु काळजी करण्याचं कारण नाही. विविध जे काही हेड्स असतात त्याच्यातून आपण ही कामं करू शकतो. मग तो आदिवासी विकास असेल, अल्पसंख्याक विकास, सी आर एफ फंड असेल, डी पी डी सीचा फंड असेल, असे विविध विविध जे काही फंड्स आहेत, ज्या काही योजना आहेत त्या माध्यमातून आपण निश्चितपणे चांगली कामं करू शकू. आज मी आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण आपल्या सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि मोठ्या संख्येने आपण या या ठिकाणी आलात. घाबरायचं काहीच कारण नाही. इथून पुढे देखील भविष्यामध्ये तुम्हाला तुमची कामं करण्यासाठी आम्ही कधीही तुम्ही हाक मारा, आम्ही तत्पर आहोत, एवढं मी आपल्याला अभिवचन देते. पुन्हा एकदा आबांचं मनापासून अभिमा अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपवते. तत्पूर्वी मला एक सांगायचं आहे की आताच उल्लेख करण्यात आला, ज्यावेळी पहिलं अधिवेशन दहा दिवस होतं त्याचवेळी मी ज्यावेळी मतदारसंघात फिरले आणि मोठे जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते मतदारांकडून जाणून घेतले, मला सांगितलं. आणि त्याचवेळी इंदोर इंदोर धुळे मनमाड रेल्वेचा जो काही विषय होता तर तो विषय त्याचं पत्र तयार करून मी त्या ठिकाणी मंत्री महोदयांना दिलं आणि त्यांना समजून सांगितलं की साहेब, दहा वर्षापूर्वी याचं भूमिपूजन आपले पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते झालेलं आहे आणि निधी अभावी आपल्याला हे काम पुढे सुरू नाही आहे, तर या बजेटच्या अधिवेशनामध्ये याला आपण अग्रक्रमांक द्यावा, त्याच्यासाठी निधी उत्प निधी त्यांना त्यांच्यासाठी धरावा आणि म्हणून हे ते पत्र मी अश्विनी कुमार साहेबांना दिलं. त्याचप्रमाणे धुळे पुणे रेल्वेचं पण मी पत्र दिलं. असे दोन पत्र मी त्या ठिकाणी त्यांना दिले होते. आणि कालच्या कॅबिनेट मिटिंगमध्ये जवळजवळ अठरा हजार छत्तीस कोटीचा निधी त्या ठिकाणी धरण्यात आलेला आहे. आणि हा जो पाठपुरावा, कारण पाठपुरावा केल्याशिवाय कुठलेही प्रश्न सुटत नाही, हा जो काही पाठपुरावा आपण केला आणि त्याला यश आलं, ते यश म्हणजे ते काम केलेलं आहे. आणि आपलं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करते. आणि माझे त्याचप्रमाणे आपण गडकरी साहेबांना जवळजवळ चार ते पाच पत्र दिलेले आहेत आणि गडकरी साहेबांनी मला सांगितलेलं आहे की हे सर्व प्रोजेक्ट्स मी तुमचे मंजूर करेन, कुठल्याही निधीचा प्रॉ येणार नाही. टेर, मुंगसं आणि सौंदाणं त्या ठिकाणी आपल्याला आणि चाळीसगाव चौफुली, त्याचप्रमाणे हा जो मानेगाव रोड आहे त्याला सर्व्हिस रोड करायचा आहे, बायपास करायचे आहे, सगळे कामं ही मंजूर झालेली आहेत. चार फ्लायओव्हर ब्रिज देखील मंजूर करण्यात आलेली आहेत. मी लवकरच ज्यावेळी त्याच्यासाठी म्हणजे आता आर्थिक तरतूद पण त्याच्यासाठी करण्यात आलेली आहे, टेंडरिंगची प्रोसेस लवकरच चालू होईल आणि ही सर्व कामं जी आहेत ही आपल्या दृष्टिकोनातून आणि अनेक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेले आहेत, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला ही कामं पूर्ण करायची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.